नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. प्रसारमाध्यमांनी जबाबदारीनं वार्तांकन करण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आवाहन. वस्तू आणि सेवा कर विधेयक मंजूर होण्याची आशा बळावली. हे विधेयक मंजूर झालं तर देशाच्या अर्थकारणाला वेगळीच कलाटणी मिळेल, केंद्राचा दावा. काश्मीरमध्ये इस्लामिक स्टेट या दहशतवादी संघटनेचा धोका प्रचंड वाढला असल्याचं लेफ्टनंट जनरल सतीश दुआ यांचं निवेदन. शस्त्रास्त्र खरेदी करण्याची प्रक्रिया अधिक सोपी करण्याचा केंद्राचा विचार. थोर समाजसुधारक, सामाजिक क्रांतीचे प्रणेते महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. आणि शिवसेनेच्या मंत्र्यांनी केली मराठवाड्यातल्या दुष्काळग्रस्त भागाची पाहणी. आणि आता सविस्तर वृत्त. आमचं सरकार स्वातंत्र्य, समता आणि बंधुता याच त्रिसूत्रीवर काम करेल अशी ग्वाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज नवी दिल्लीत दीपावली मेळाव्यात दिली. पण सरकारचं काम अधिक सुगम करण्यासाठी प्रसारमाध्यमांनी जबाबदारीनं वार्तांकन करावं असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. या मेळाव्यात पंतप्रधानांनी प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींशी अनौपचारिक संवाद साधला. दिवाळी हा प्रकाशाचा उत्सव आहे. सर्वांनीच परस्परातले मतभेद तुटेपर्यंत न ताणता व्यापक जनहिताचा विचार केला तर आपण मोठी प्रगती अल्पकाळात साधू शकतो असं ते म्हणाले. आपली राज्यघटना हाच आपला सर्वोच्च दिशादर्शक स्रोत आहे आणि ही भावना समाजाच्या सर्व स्तरात पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न असेल असं भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांनी यावेळी सांगितलं. काश्मीरमध्ये इस्लामिक स्टेट या दहशतवादी संघटनेचा धोका प्रचंड वाढला असून त्याबाबत अधिक जागरूकता बाळगली पाहिजे असं मत लेफ्टनंट जनरल सतीश दुआ यांनी आज श्रीनगरमध्ये पत्रकारांशी बोलताना व्यक्त केलं. इस्लामिक स्टेट, लष्कर ए तैयबा आणि जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटना एकत्र येण्याच्या शक्यतेबाबत प्रश्न विचारला असता ते बोलत होते. लष्करी छावण्यांवर हल्ला करणं हे दहशतवाद्यांचं नवं धोरण आहे, कारण त्यांना घुसखोरी करता येणं भारतीय लष्करानं अशक्य केल्यानं ते नियंत्रण रेषेच्या आसपास सनसनाटी हल्ले करतात असं ते म्हणाले.
वस्तू आणि सेवा कर विधेयकासंबंधी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काँग्रेसच्या नेतृत्वाबरोबर कालच व्यापक चर्चा केली आहे. त्यामुळे संसदेच्या विद्यमान हिवाळी अधिवेशनात हे विधेयक मंजूर व्हायची चिन्ह आहेत, असं वित्त राज्यमंत्री जयंत सिन्हा यांनी म्हटलं आहे. आज नवी दिल्लीत एका कार्यक्रमात ते बोलत होते. वस्तू आणि सेवा कर विधेयक मंजूर झालं तर देशाच्या अर्थकारणाला वेगळीच कलाटणी मिळेल असं सांगून सिन्हा म्हणाले की या विधेयकाद्वारे करप्रणाली अधिक सोपी, सुटसुटीत आणि व्यवहार्य करण्यावर सरकारचा भर आहे. सध्या तीस टक्के असलेला कॉर्पोरेट कर पंचवीस टक्के करण्याचा सरकारचा विचार असून केंद्रीय करांमध्ये राज्यांचा वाटा दहा टक्क्यांनी वाढवून तो बेचाळीस टक्क्यांचे करण्याचंही सरकारनं ठरवलं असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. भारत शांततेसाठी नेहमीच कटिबद्ध आहे, मात्र देशाच्या सार्वभौमत्वासाठी आपली सर्व ताकद पणाला लावली जाईल असं राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी सांगितलं. मुखर्जी यांनी आज पश्चिम बंगालमधील हाशिमारा हवाई अड्ड्याला भेट दिली. ते दोन दिवसांच्या पश्चिम बंगालच्या दौऱ्यावर आहेत. भारतीय हवाई दलाची त्यांनी प्रशंसा केली. ऑपरेशन राहत आणि ऑपरेशन मैत्री दरम्यान हवाई दलानं बजावलेल्या उत्तम कामगिरीचं त्यांनी कौतुक केलं. जम्मू काश्मीर आणि नेपाळमधील नैसर्गिक आपत्तीच्या वेळी ऑपरेशन राहत आणि ऑपरेशन मैत्री राबवण्यात आले होते, त्याचं त्यांनी कौतुक केलं. यावेळी त्यांनी हवाई दलाच्या पथकाकडून मानवंदनाही स्वीकारली आणि अठराव्या आणि बावीसाव्या स्क्वॉड्रनमधील दोन जवानांचा सत्कार केला. तुमच्यासारख्या जवानांचा देशाला अभिमान आहे अशा शब्दात मुखर्जी यांनी जवानांचं कौतुक केलं. हाशिमारा हा तळ भारत भूतान सीमेवर असून ईशान्य सीमेवरील देखरेखीसाठी महत्त्वाचा मानला जातो. शस्त्रास्त्र खरेदी करण्याची प्रक्रिया अधिक सोपी करण्याचा केंद्राचा विचार असून त्याकरताच कंत्राटी पद्धतीचा कालावधी पाच ऐवजी तीन वर्षांचा करण्याचा प्रयत्न सरकार करत असल्याचं संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी म्हटलं आहे. आज नवी दिल्लीत शस्त्रास्त्र उत्पादन परिवर्तन प्रक्रिया या विषयावरील आयोजित करण्यात आलेल्या एका कार्यक्रमात ते बोलत होते. याबाबत तज्ज्ञ लोकांनी विधायक सूचना कराव्यात असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. थोर समाजसुधारक, सामाजिक क्रांतीचे प्रणेते महात्मा ज्योतिराव फुले यांची आज पुण्यतिथी. समाजातील विषमता आणि गुलामगिरीविरुद्ध महात्मा फुले यांनी आवाज उठवला. समाज एकसंध राहावा यासाठी त्यांनी आयुष्यभर कष्ट वेचले. या युगंधर महापुरुषाला त्यांच्या पुण्यस्मरणार्थ विनम्र अभिवादन.
विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले.
शिक्षणाचं महत्त्व पटवून देणाऱ्या महात्मा ज्योतिराव फुले यांनी समाजातली विषमता दूर करून तळागाळापर्यंत शिक्षण पोहोचवण्यासाठी प्रयत्न केले. स्त्री शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी त्यांनी अठराशे अठ्ठेचाळीस साली पुणे इथल्या भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. भारतातली मुलींची हीच स्वतंत्र अशी पहिली शाळा. यांची जबाबदारी त्यांनी आपल्या पत्नी सावित्रीबाई फुले यांच्यावर सोपवली. सामाजिक सुधारणेच्या अनुषंगानं फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. या माध्यमातून समाजातल्या गुलामगिरी तसंच कालबाह्य रूढी परंपरा याविरोधात त्यांनी आवाज उठवला. तरुण विधवांचा प्रश्न सोडवण्याकरता सुधारकांनी सुरू केलेल्या पुनर्विवाहाच्या चळवळीला फुले यांचा पाठिंबा होता. बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना करून त्यात स्त्रियांच्या बाळंतपणाचीही सोय त्यांनी केली. समाजातला जातीभेद, बहुजन समाजाचं अज्ञान पाहून अशी विषम सामाजिक परिस्थिती सुधारण्यासाठी ते आयुष्यभर झटले. शेतकऱ्यांचा असूड, तृतीय रत्न, ब्राह्मणांचे कसब, सार्वजनिक सत्यधर्म, गुलामगिरी, राजे छत्रपती शिवाजीराजे भोसले यांचा पोवाडा हा त्यांचा साहित्य संग्रह आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र आणि थॉमस पेन यांच्या राईट्स ऑफ मॅन या ग्रंथाचा फुले यांच्यावर विशेष प्रभाव पडला. संत तुकाराम महाराजांच्या अभंगांचाही त्यांचा गाढा अभ्यास होता. समाजातली विषमता दूर व्हावी यासाठी आयुष्यभर झटलेल्या या दीपस्तंभाला विनम्र अभिवादन.
क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या सव्वाशेव्या पुण्यतिथीनिमित्त आज मुंबईत विधानभवनातल्या त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार आणि गुलाबपुष्प अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महात्मा फुले यांना आदरांजली अर्पण केली. स्त्री शिक्षणाचा पाया रचणारे थोर समाजसुधारक महात्मा फुले यांना विनम्र आदरांजली असं मुख्यमंत्र्यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. नागपूर विधानभवनातही महात्मा फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. यावेळी विधिमंडळ अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. नागपुरातील कॉटन मार्केट परिसरातील महात्मा फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला दलित मित्र संघटना, शहर भाजपा आणि बहुजन समाज पक्षाच्या वतीनं पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. तसंच विविध सामाजिक संघटनांच्या वतीनंही त्यांना अभिवादन करण्यात आलं. दलित मित्र आणि शहर भाजपाच्या वतीनं महात्मा ज्योतिबा फुले आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न पुरस्कार प्रदान करण्यात यावा अशी मागणी करणारे फलक लावण्यात आले होते. पुण्यात महात्मा फुले पुण्यतिथीनिमित्त समता परिषदेच्या वतीनं लेखिका अरुंधती रॉय यांना महात्मा फुले समता पुरस्कार प्रदान करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तसंच समता परिषदेचे अध्यक्ष छगन भुजबळ यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. सध्या देशात ज्या घटना घडत आहेत त्या घटना पाहता असहिष्णुता शब्द हा त्या घटनांचं वर्णन करण्यासाठी अपुरा पडत आहे असं मत रॉय यांनी यावेळी व्यक्त केलं.
महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीच्या कर्मचाऱ्याला शिवीगाळ आणि मारहाण केल्याप्रकरणी विदर्भातल्या आर्णी केळापूरचे भाजपाचे आमदार राजू तोडसम यांना स्थानिक न्यायालयानं तीन महिन्यांच्या तुरुंगवासाची शिक्षा फर्मावली आहे. त्याचप्रमाणे त्यांना दहा हजार रुपयांचा दंडही करण्यात आला आहे. दंड न भरल्यास त्यांना आणखी एक महिना तुरुंगात ठेवण्याचे निर्देश न्यायालयानं दिले आहेत. अव्वाच्या सव्वा वीज बिल आल्याचा आरोप करत तोडसम यांनी दोन वर्षांपूर्वी पांढरकवडा इथल्या वीज मंडळाच्या कार्यालयात घुसून कर्मचाऱ्याला मारहाण केल्याचा आरोप त्यांच्यावर होता. यावर स्थानिक न्यायालयानं हा निर्णय दिला आहे. शीना बोरा हत्या प्रकरणातले आरोपी पीटर मुखर्जी यांची आज लाय डिटेक्टर चाचणी झाली. शीना बोरा हत्येचा गुन्हा, पत्नी इंद्राणी मुखर्जीशी असलेले संबंध या संदर्भात त्यांना अनेक प्रश्न विचारण्यात आले. काही प्रश्नांची उत्तरं देताना त्यांनी लपवाछपवी केली असावी असा संशय सीबीआयच्या सूत्रांनी व्यक्त केला. मात्र या चाचणीची सविस्तर माहिती देण्यास त्यांनी नकार दिला. पीटर मुखर्जी यांची लाय डिटेक्टर चाचणी करण्यास विशेष न्यायालयानं काल सीबीआयला परवानगी दिली होती. या चाचणीनंतर सोमवारी पीटर मुखर्जी यांना मुंबईतल्या न्यायालयात हजर केलं जाणार आहे. शीना बोराच्या हत्येमागे आर्थिक हितसंबंधांचं कारण आहे असा संशय सीबीआयनं व्यक्त केला आहे. त्यामुळे या सर्व संबंधितांच्या परदेशातल्या वित्तीय व्यवहारांची चौकशी करण्यासाठी सीबीआयनं इंटरपोलची मदत मागितली आहे. ज्येष्ठ विचारवंत राजा ढाले यांच्या पंचाहत्तरी निमित्त मुंबईत आज फुले आंबेडकर विचारधारा या संस्थेतर्फे त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी राजा ढाले यांनी फुले आंबेडकर यांचे विचार समाजामध्ये पोहोचवण्यासाठी केलेल्या कार्याची माहिती उपस्थितांना दिली. प्राचार्य बापूसाहेब माने हे या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. ज्येष्ठ संगीतकार प्रभाकर जोग यांना यावर्षीचा राज्य शासनाचा लता मंगेशकर पुरस्कार नुकताच जाहीर झाला असून या पुरस्काराचं वितरण येत्या तीन डिसेंबरला पुण्यात होणार आहे. ज्येष्ठ गायिका सुलोचना चव्हाण यांच्या हस्ते जोग यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात येईल. पाच लाख रुपये, मानचिन्ह आणि मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश बापट यांच्यासह अनेक विभागातले नेते आणि अधिकारी यांच्या उपस्थितीत हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. शरीराचं वजन आणि आरोग्य यांचा अतूट संबंध असतो, हे एक वैद्यकीय सत्य. देहवस्तुमान निर्देशांक हाच संबंध अधोरेखित करतो. मुलांच्या निरोगी वाढीतही देहवस्तुमान निर्देशांकाची भूमिका महत्त्वाची आहे.
देहवस्तुमान निर्देशांक अर्थात बॉडी मास इंडेक्स हे शरीराच्या वस्तुमानाचं आरोग्याशी सांगड घालणारं सूत्र. देशातल्या सुमारे चाळीस टक्के शालेय मुलामुलींचा देहवस्तुमान निर्देशांक आरोग्यपूर्ण नसल्याचं एका पाहणीत आढळून आलंय. भारतीय शाळांमध्ये मुलांना व्यायाम आणि खेळांसाठी पुरेशी मुभा मिळत नसल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाल्याचं या अहवालात म्हटलंय. आजच्या चंगळवादी जीवनशैलीमुळे मुलांच्या आयुष्यातून मैदानी खेळ हद्दपार होत चाललेत. त्याची जागा घेतली आहे कम्प्युटर गेम्स आणि सोशल मीडियानं. त्यामुळे व्यायाम होऊ शकेल असा दिनक्रम मुलांच्या वाट्याला येतच नाही. म्हणूनच वजन वाढतं, त्यातूनच आरोग्याच्या इतरही समस्या निर्माण होण्याचा धोका असतो. यासाठीच मुलांना मैदानी खेळ खेळता येणं, शारीरिक कसरतींना वाव देणं महत्त्वाचं आहे. देहवस्तुमान निर्देशांकाचा आकडा हेच तर सांगत नसेल ना?
देहवस्तुमान निर्देशांकाच्या महत्त्वाविषयी संवाद साधण्यासाठी बालरोगतज्ञ डॉक्टर अलका जाधव आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. डॉक्टर नमस्कार, साडेनऊच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
देहवस्तुमान निर्देशांक म्हणजेच बॉडी मास इंडेक्स हा शब्द आपण वारंवार वैद्यकीय भाषेत ऐकतो, तर नेमकी ही संकल्पना काय आहे?
बॉडी मास इंडेक्स म्हणजे देहवस्तुमान निर्देशांक. या याच्यामुळे आपल्याला आपल्या शरीरामध्ये फॅटचे प्रमाण किती आहे किंवा चरबीचे प्रमाण किती आहे हे कळते. आपले शरीर हे प्रथिने, कार्बोहायड्रेट्स आणि फॅट्स या तीन मूलभूत घटकांनी बनलेले असतं. तर त्या ह्याच्यामध्ये आपण वजन जर वजनाला वजनाला आपण उंचीच्या स्क्वेअरने भागलं तर आपल्याला बॉडी मास इंडेक्स मिळतो आणि ह्या बॉडी मास इंडेक्समुळे आपल्याला शरीरामध्ये फॅट डिस्ट्रीब्युशन किती आहे याची कल्पना येते.
बरं, पण मग या याच्यावर निरोगी मुलाचं देहवस्तुमान निर्देशांक हा किती असणं आवश्यक आहे किंवा अपेक्षित आहे? म्हणजे
निरोगी मुलाचं देहवस्तुमान अंदाजाने कमीत कमी अठरा ते जास्तीत जास्त मॅक्झिमम पंचवीस पर्यंत असेल तर ते आपण त्या देहवस्तुमान निर्देशांकमध्ये तो मुलगा नॉर्मल आहे असं आपण कळू शकतो. जर देहवस्तुमान निर्देशांक अठराच्या खालती असेल तर आपण त्याला कुपोषित बालक असं म्हणतो आणि जर पंचवीसच्या वर असेल तर ते अतिपोषित किंवा बालक आहेत. अतिपोषित बालक आपण दोन प्रकारच्या प्रमाणे कॅट त्यांना आपण डिव्हाइड करतो. म्हणजे पंचवीस ते तीस हा जर देहवस्तुमान निर्देशांक असेल तर आपण त्याला स्थूलपणा असं म्हणतो. जर तीसच्या वरती देहवस्तुमान निर्देशांक झाला तर आपण त्यांना लठ्ठपणा किंवा अतिस्थूलपणा असं आपण म्हणतो.
बरं, आपण एक सर्वसामान्य असा विचार केला की प्रत्येक वेळेला आता आपण ही जी म्हणजे शास्त्रीय पद्धतीने आपण याला बी एम आय म्हणतो, परंतु एक सर्वसाधारण सामान्य प्रेक्षकाला, आमचे जे प्रेक्षक आहेत त्यांना जर कळायचं असेल की बाबा माझा मुलगा एक समजा पाच वर्षाचा आहे, सात वर्षाचा आहे, तर त्याचं साधारण वजन किती असावं आणि त्याची उंची साधारण किती असावी?
बरोबर. डब्ल्यू एच ओ किंवा हू या संघटनेने या विषयावर सर्वेक्षण करून असं निर्देशांक काढलेला आहे की वजना वयाप्रमाणे वजन हे असे तक्ते वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला मिळतात. पण उदाहरणार्थ समजा एक मुलगा पाच वर्षाचा असेल तर पाच वर्षाच्या मुलाचं वजन सर्वसाधारणपणे अठरा ते वीस किलो असणं अपेक्षित आहे.
जर त्या मुलाचं वजन वीस किलोच्या वर गेलं तर आपण तो अतिपोषित किंवा लठ्ठ किंवा स्थूलपणाकडे झुकतो का, याच्यासाठी त्याचा देहवस्तुमान निर्देशांक काढणं जरुरी आहे. आपण जर असं म्हटलं पाच वर्षाच्या मुलाला वीस किलो वजन, साडेसात वर्षाचा किंवा सात वर्षाचा मुलगा असेल तर चोवीस किंवा पंचवीस किलोच्या वरती, आणि जर दहा वर्षाचा मुलगा असेल तर बत्तीस किलोच्या वर जर वज वजन असेल तर त्या मुलांची आपण नीटपणे तपासणी करून त्याचा देहवस्तुमान निर्देशांक काढला पाहिजे.
बरं, पण मग हा जो निर्देशांक आहे तो कोणकोणत्या घटकांवर अवलंबून असतो?
हा निर्देशांक जो आहे आपल्या आपल्या शरीरात आपला हा आपलं जे वजन आहे, वजन आणि उंची ह्या दोन घटकांवर तो अवलंबून असतो. तर ह्या ह्याच्यापैकी ज्या दोन्ही ज्या घटक आपल्याकडे असतात, आपण काय जेवतो किंवा काय खातो त्या हिशोबाने आपलं वजन आपण नियमित करू शकतो. आणि आपली उंची ही आपण उंची ही बऱ्याच वेळा आपल्या जेनेटिकली किंवा आपल्या अनुवंशिकपणाने आलेली असते, परंतु आपले बऱ्याच वेळा एक्झरसाईज किंवा व्यायाम केल्यामुळे सुद्धा आपण उंची वाढवू शकतो.
अनुवंशिक ज्याला म्हणतो.
तर हे जे आपलं वजन आहे हे आपण काय खातो आणि आपण का कशा प्रकारे ॲक्टिव्हिटी करतो या दोघांचा बॅलन्स म्हणजे आपलं वजन असतं. जर आपण जास्त खाल्लं तर साहजिकच आपलं वस्तुमान देहवस्तुमान निर्देशांक वाढणार आहे. आपण कमी व्यायाम केला किंवा कमी आपण हे शरीर हलवलं तरी आपला तेव्हा वस्तुमान, तो हा बॅलन्स सांभाळणं खूप जरुरी आहे.
बरं, आता आपण सांगितलं की आपण बघताना सुद्धा एखादा मुलगा जर आपण समोर बघितला की तो साधारण आपण चुणचुणीत आहे, छान शिडशिडीत आहे असं म्हणतो, किंवा एखाद्या मुलाला आपण लठ्ठ आहे असं म्हणतो. तर हे जे लठ्ठपणाकडे काही झुकणारी जर मुलं असतील तर त्यांचे काही दुष्परिणाम कोणते आहेत?
आहे. लठ्ठपणाकडे जी झुक झुकणारी मुलं असते त्यांना त्यावेळेस म्हणजे जेव्हा ते लठ्ठ आहेत त्याचे तर दुष्परिणाम आहेतच, परंतु ते पुढे होऊन जेव्हा मोठे होतात किंवा थोडं चाळीशीच्या नंतर ते त्यांना दुष्परिणाम जाणवायला लागतात. तर जेव्हा ती लठ्ठ असतात तेव्हा त्या मुलांना स्किनचे प्रॉब्लेम्स होतात, फंगल इन्फेक्शन होतं, सांधेदुखी ते तक्रार करतात, ते खेळण्यामध्ये त्यांची लठ्ठपणा ही मुलं खेळण्यामध्ये मागे असतात. आणि जर हळूहळू ते पुढे गेले त्यांचं ब्लड प्रेशरसुद्धा वाढतं, डायबिटीस व्हायची शक्यता असते आणि लठ्ठपणामुळे त्यांना हार्ट अटॅक लवकरच्या वयात यायचं संभव असतो.
बर
आणि असं आढळून आलेलं आहे की जी लठ्ठ मुलं असतात त्यातल्या दहा टक्के मुलांना ब्लड प्रेशरचा त्रास इव्हन विशीतसुद्धा चालू होतो आणि त्यांची ह्या सगळ्या लोकांची आयुर्मर्यादा सरासरी पाच वर्षांनी कमी होते.
बर
त्यामुळे हे लठ्ठपणा हे नक्कीच स्वागतार्ह नाही आहे, आपल्याला काहीतरी तर केलंच पाहिजे.
बर म्हणजे वेळेत धोक्याची घंटा ओळखून ते तेव्हापासून प्रयत्न करणे. तर हा जो निर्देशांक आहे तो नेमका कशामुळे वाढतो आणि तो कसा कमी करायला पाहिजे?
ओके, ह्या ह्या जो निर्देशांक वाढतो हे आपण बऱ्याच प्रमाणात आपण ज्या वस्तू खातो पितो त्या खाणाऱ्या वस्तूंमुळे आपला हा निर्देशांक बऱ्याच प्रमाणात त्या खा अवलंबून असतो. तर आता जी आपण जेव्हा फॅट आपल्या कडे जे फॅट इंटेक आहे किंवा आपण जे जे वस्तू खा खातो त्याच्यामध्ये जर फॅटचं प्रमाण जास्त असेल, उदाहरणार्थ पेढा म्हणा किंवा चीज आहे, बर्गर आहे, पिझ्झा आहेत, या सगळ्या गोष्टी हे मुलांना अतिशय आवडीने खातात. प्रत आजकाल प्रत्येक वेळी जेव्हा कोणीही पाहुणं येतो तेव्हा पूर्वीच्या काळी पद्धत होती की बाबा एक किलो सफरचंद घेऊन गेलं, पण आज येणारा प्रत्येक माणूस हा चॉकलेट घेऊन येतो. कारण त्या ही जी आपल्या बदलत्या ह्याच्यामुळे आपल्या शरीरातलं फॅटचं प्रमाण जवळजवळ पन्नास ते साठ टक्के झालं असल्यामुळे बऱ्याच वेळा ह्या निर्देशांक वाढत आहे.
म्हणजे ज्या आपल्या खाण्याच्या सवयी आहेत मुख्य, त्या आपण बदलणं गरजेचं आहे असं.
खाण्याच्या मूलभूत सवयी बदलणं अतिशय गरजेचं आहे.
परंतु या बाबतीमध्ये की जे मुलांचा आता आपण जर विचार केला छोट्या मुलांचा, तर ही गोष्ट म्हणजे त्यांच्यापेक्षा त्यांच्या पालकांच्या म्हणा किंवा त्यांच्या नातेवाईकांच्या जास्ती हातात आहे असं म्हणायला हरकत नाही.
हो हो नक्कीच.
बरोबर.
कारण ज्या पा खाण्याच्या सवयी आहेत त्या घरात लहानपणापासून तयार होतात आणि कितीही मुश्किल केली तरी त्या खाण्याच्या सवयी बदलणं बऱ्याच वेळा कठीण जातं. शक अशक्य असं नाही, परंतु कठीण जातं. त्याच्यामुळे मातेला काय चांगलं आहे, काय गुड फूड आहे आणि काय गुड फूड नाही हे आपण सांगणं अतिशय जरुरी आहे.
बरं. परंतु या बी एम आय बरोबर इतरही काही निर्देशांक आहेत की ज्याच्यामुळे आपल्याला एक ज्याला म्हणतो आपण सुदृढ प्रकृती म्हणू शकू अशा प्रकारे काही?
हां, सुदृढ प्रकृतीसाठी बी एम आय बरोबर आपण कमरेचा घेर आपण असं जे म्हणतो ते सर्वसाधारणपणे मोठ्या माणसांचा कमरेचा घेर घेराने जर चाळीशी ओलांडली तर ते धोक्याची घंटा वाजायला सुरुवात झाली पाहिजे. तसंच कमरेचा घेर आणि उंची ह्यांचं जर आपण परिमाण मोजलं आणि कमरेच्या घेराचा उंचीशी जो रेशो आहे तो पॉईंट नाईनच्या वरती गेला तर साहजिकच धोक्याची घंटा आहे.
बरं. परंतु यामध्ये शहरी भागातली मुलं आणि ग्रामीण भागातली मुलं ह्यांच्यात काही आपल्याला फरक जाणवतो?
हो नक्कीच. शहरी भागातल्या मुलांमध्ये किंवा आज आज शाळेत दप्तरांचं ओझं जास्त आहे, त्या मुलांचं कॉम्प्युटर, इंटरनेट किंवा इतर टी व्ही बघणं या ह्याच्यामुळे जवळजवळ चार ते पाच तास दिवसाला सरासरी ते बैठे बैठे हे होतं, मैदानी खेळाचं प्रमाण कमी झालं आहे. तसंच घर घरातून शाळेत जाणार किंवा शाळेतून परत येताना बऱ्याच वेळा रिक्षा, स्कूल बस यांचा अवलंब केला जातो. त्यामुळे व्यायाम, मैदानी खेळ, चालणं किंवा ह्या इतर सायकलिंग, स्विमिंग ह्या गोष्टी फार कमी होतात.
सायकलिंग करणं.
त्याच्यामुळे साहजिकच शहरी भागातल्या मुलांचा निर्देशांक हा ग्रामीण भागाच्या मुलांच्या निर्देशांकाच्या तुलनेने नक्कीच जास्त आहे.
पण मग ग्रामीण भागात कशामुळे नेमका हा कमी आहे?
ग्रामीण भागात बऱ्याच वेळा अजूनही बऱ्याच ठिकाणी एकत्र कुटुंब पद्धती आहे. बऱ्याच वेळा व काम करणाऱ्या स्त्रियांचं प्रमाणही कमी आहे. त्यामुळे घरात बसून अजूनही ते पारंपरिक स्वयंपाक पद्धतीचा अवलंब केला जातो. मुलांना म्हणजे जेवणाच्या पद्धती आहेत त्या अजून पूर्वापार चालत आलेल्या असल्यामुळे त्या हेल्दी किंवा आपण असं म्हणतो तशा आहेत. चा जाता येताना बऱ्याच वेळा चालत किंवा सायकलने मुलं जातात, मैदानी खेळाचा अवलंब केला जातो. ह्या सगळ्या त्यांच्या जीवन पद्धतीत दोघांच्या फरक असल्यामुळे सध्या तरी हा फरक जाणवतोय, पण बऱ्याच वेळा झपाट्याने शहरीकरण होत आहे, त्याच्यामुळे आता हा किती दिवस हा फरक राहील हे मी सांगू नाही शकत.
म्हणजे कम्पॅरेटिव्हली जर आपण विचार केला तर शहरी भागामध्ये जी सुबत्ता आली आहे, पालकांकडे पैसा आला आहे, त्यामुळे सुद्धा येणारे हे त्या अनुषंगाने येणाऱ्या या गोष्टी आहेत. पण यावर सगळ्या मात करण्यासाठी एक पालक आणि शिक्षकांनी काय काळजी घेणं जरुरीचं आहे?
या सगळ्या ह्याच्यासाठी आपल्याला एज्युकेशन म्हणजे या सगळ्यांना आपण त्यांना माहिती दिली पाहिजे की सुदृढ जेवण काय आहे. म्हणजे आपण जर सांगायचं असेल तर जेवायच्या आधी पाणी प्या, म्हणजे नंतर जेवताना आपण तुम्ही दिवसातनं सहा वेळा खा, पण थोड्या थोड्या प्रमाणात खा. आणि जेवणात दोन वेळा जरी जेवत अस म्हणजे जेवणातल्या दोन ह्याच्यात एक फळांचा समावेश करा आणि एक जे जेवण आहे किंवा मिड डे स्नॅक्स जे आहे त्यात उकडलेल्या पालेभाज्या म्हणा किंवा उकडलेले मूग, मटकी, चवळी या अशा कडधान्यांचा जर मोड आलेल्या कडधान्यांचा तुम्ही जर वापर केला आणि जर बर्गर, पिझ्झा हे त्यांनी महिन्यातनं एकदा किंवा महिन्यात, आम्ही असं म्हणत नाही खाऊच नका आईस्क्रीम्स, पण महिन्यातनं एकदा किंवा दोनदा असं लिमिट केलं तर नक्की.
कडधान्यांचा समावेश कंट्रोल करण्यासाठी, बरं,
आणि हे शिक्षण आपण मातेंनाही दिलं पाहिजे, शिक्षकांनाही सांगितलं पाहिजे की त्यांच्या कॅन्टीनमध्ये काय मिळतं आणि काय अशा पदार्थ जे हेल्दी फूड्स आपण म्हणतो.
अशा प्रकारचेच पदार्थ ठेवले, बरोबर. म्हणजे आपण म्हणतो की सुदृढ बालक हे उद्याच्या सक्षम देशाची प्रतिनिधित्व करणारे ते असतात, त्यामुळे पालकांनी आणि शिक्षकांनी आणि एकूणच समाजाने याकडे लक्ष देणं जरूर आहे.
बरोबर, लक्ष द्या. अजून
आज आपण इथे आलात आणि ही माहिती दिलीत त्याबद्दल सह्याद्री वाहिनीच्या वतीने आपले मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.
धन्यवाद.
आता वळूयात उर्वरित बातम्यांकडे. बालनाट्यातून सर्व वयोगटातल्या मुलांचं उत्तम मनोरंजन करणं हा बालरंगभूमीचा हेतू असून या मनोरंजनातून बालमनावर सुदृढ संस्कार होत असतात असं मत पहिल्या अखिल भारतीय बालनाट्य संमेलनाच्या अध्यक्षा कांचन सोनटक्के यांनी व्यक्त केलं. सोलापूर इथं आज पहिल्या अखिल भारतीय मराठी बालनाट्य संमेलनाचं उद्घाटन कांचन सोनटक्के यांनी नितीना वड या अंध मुलीच्या हस्ते दीपप्रज्वलन करून केलं. त्यानंतर आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. नाट्यांच्या विषयानुसार वेगवेगळ्या विचारांच्या, भावनांच्या अभिव्यक्तीतून मुलं स्वतःला प्रकट करत असतात, तसंच प्रत्यक्ष अनुभवातून सामंजस्य आणि परिपक्व होत असतात असंही त्या म्हणाल्या. उद्घाटनापूर्वी तुळजापूर वेस येथून बालदिंडी काढण्यात आली होती. आज दिवसभर या संमेलनामध्ये कथाकथन, मूकनाट्य, संवाद, परिसंवाद, बाहुल्यांचे खेळ सादर होणार आहेत आणि उद्या सायंकाळी या संमेलनाचा समारोप होईल. एनडीएच्या पासिंग आउट परेडला नौदल प्रमुख ॲडमिरल आर के धवन उपस्थित होते. एनडीएचा एकशे एकोणतीसावा दीक्षांत सोहळा आज झाला. या सोहळ्यात तीनशे अडतीस छात्रांना गौरवण्यात आलं. यामध्ये लष्कराचे दोनशे एकोणतीस, नौदलाचे चाळीस आणि हवाई दलाच्या एकोणसत्तर जवानांचा समावेश आहे, तर सोळा परदेशी छात्र आहेत. यावेळी धवन यांनी यशस्वी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. विजयी होण्यासाठी नेतृत्वाचे गुण अंगीकारणं महत्त्वाचं असल्याचं ते म्हणाले.
एनडीएमधून तेहतीस हजारांपेक्षा जास्त छात्र सैन्यदलात आले असून ते चांगल्या प्रकारे देशसेवा करत आहेत. देशाला त्यांचा अभिमान आहे असं ते म्हणाले. यात अव्वल ठरलेले छात्र कॅप्टन पी के मोहंती यांना राष्ट्रपती सुवर्णपदक, द्वितीय आलेल्या कॅप्टन अभिषेक कुंदलिया यांना रौप्य, तर तृतीय आलेल्या अनमोल रावत यांना कांस्य पदकानं सन्मानित करण्यात आलं. मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या मागे शिवसेना खंबीरपणे उभी असून जिथे कमी तिथे आम्ही असं सांगून मराठवाड्यातील कामाचा शिवसेना आढावा घेत आहे असं रामदास कदम यांनी सांगितलं. बीड जिल्ह्यातील विविध दुष्काळी भागाला त्यांनी आज भेट दिली. यावेळी शिवजल क्रांती योजनेतून बांधलेल्या बंधाऱ्याचं जलपूजन पर्यावरण मंत्री रामदास कदम आणि उद्योगमंत्री सुभाष देसाई यांच्या हस्ते करण्यात आलं. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी आणि संकटाचा सामना करण्यासाठी जलक्रांती योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याला दिलासा देण्याचं काम केलं आहे असं कदम यावेळी बोलताना म्हणाले. सरकारचे प्रयत्न अपुरे पडले म्हणून शिवसेनेनं हे पाऊल टाकलं आहे असं सुभाष देसाई म्हणाले. दरम्यान उस्मानाबाद जिल्ह्यात गेल्या वर्षभरात ग्रामीण भागात कोणकोणत्या योजना राबवण्यात आल्या हे पाहण्यासाठी तसंच जिल्ह्यातल्या दुष्काळ परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर दीपक सावंत यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या दोन आमदारांनी आज जिल्ह्याचा पाहणी दौरा केला. पिण्याचं पाणी, जनावरांना चारा, अन्न सुरक्षा योजना आणि रोजगार हमी योजना या नागरिकांपर्यंत पोहोचल्या की नाही हे पाहण्यासाठी हा दौरा असल्याचं सावंत यांनी सांगितलं. जलसंधारणाची झालेली कामं, गावात असणाऱ्या पाणी पुरवठ्याची सद्यस्थिती, भविष्यकाळातील पाण्यासंदर्भातलं नियोजन इत्यादीची माहिती संबंधित तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख तसंच शाखा प्रमुखांकडून संकलित करून पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडे सादर करणार असल्याचंही सावंत यांनी सांगितलं. टॉनिक या लहान मुलांच्या वार्षिक नियतकालिकाचे संपादक मानकर काका अर्थात कृष्णा मानकर यांचं आज सकाळी मुंबईत हृदयविकाराच्या आजारानं निधन झालं. ते अठ्ठ्याहत्तर वर्षांचे होते. गेली छत्तीस वर्ष त्यांनी टॉनिकच्या संपादन आणि प्रकाशनाची धुरा सांभाळली. मुलांसाठी बालनुक्कड नावाचं स्पर्धात्मक उपक्रमही त्यांनी राबवला. मुलांना वाचनाची गोडी लागावी यासाठी त्यांनी आयुष्यभर अथक प्रयत्न केले. महाराष्ट्र ज्युडो संघटना आणि औरंगाबाद जिल्हा ज्युडो संघटनेतर्फे आयोजित करण्यात आलेल्या त्रेचाळीसाव्या राज्यस्तरीय ज्युडो स्पर्धेचं उद्घाटन आज औरंगाबादमध्ये महाराष्ट्र बँकेचे अधिकारी भगवान सुरासे यांच्या हस्ते झालं. राज्यातल्या एकूण बावीस जिल्ह्यातल्या संघांनी या स्पर्धेत भाग घेतला आहे. तीन डिसेंबरला चंडीगड इथं होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धांसाठी या स्पर्धेतून निवड झालेले खेळाडू घेतले जातील आणि मग महाराष्ट्राचा संघ जाहीर केला जाईल.
हवामान. काश्मीर खोऱ्यात थंडीचा कडाका वाढला असून अनेक ठिकाणी पारा शून्याच्या खाली गेला आहे. श्रीनगर इथं काल शून्य पूर्णांक पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली, तर लेहमध्ये तापमान उणे सात अंशाच्याही खाली गेलं आहे. येत्या छत्तीस तासात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडेल, तर याच काळात उर्वरित राज्यात हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल बत्तीस आणि किमान एकोणीस, नागपूर बत्तीस आणि सतरा, पुणे बत्तीस आणि एकोणीस, औरंगाबाद तेहतीस आणि अठरा, नाशिक बत्तीस आणि सतरा, कोल्हापूर बत्तीस आणि एकोणीस, रत्नागिरी बत्तीस आणि एकवीस, सोलापूर पस्तीस आणि वीस आणि अमरावती कमाल बत्तीस आणि किमान एकवीस अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रसारमाध्यमांनी जबाबदारीनं वार्तांकन करण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आवाहन. वस्तू आणि सेवा कर विधेयक मंजूर होण्याची आशा बळावली. हे विधेयक मंजूर झालं तर देशाच्या अर्थकारणाला वेगळीच कलाटणी मिळेल, केंद्राचा दावा. काश्मीरमध्ये इस्लामिक स्टेट या दहशतवादी संघटनेचा धोका प्रचंड वाढला असल्याचं लेफ्टनंट जनरल सतीश दुआ यांचं निवेदन. शस्त्रास्त्र खरेदी करण्याची प्रक्रिया अधिक सोपी करण्याचा केंद्राचा विचार. थोर समाजसुधारक, सामाजिक क्रांतीचे प्रणेते महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. आणि शिवसेनेच्या मंत्र्यांनी केली मराठवाड्यातल्या दुष्काळग्रस्त भागाची पाहणी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं.